कशाचं?
इथं झाकण ठेवलेला. कुठे आहे?
असेल ना, बघ बघ पाय.
हे झाकण आहे का?
हम्म.
हे झाकण आहे?
कोणतं वाला?
हे.
नाही.
मग कोणचं आहे? आ? सांग ना, सांग ना गं. मम्मी, आजी पकड, आजी पकड.
हम्म. बिटू, एक काम करते, हे लाव बरं, पडदा लाव, पडदा लाव जा.
अच्छा पकड, अच्छा पकड.
हम्म.
अच्छा पकड.
हम्म.
दोन्ही हाताना पकड.
दे दे ना. हम्म.
आता मी करतो हा.
हम्म.
अच्छा.
हम्म.
अच्छा.
घे. बस. दे, हातातच नाही आला.
अजून अच्छा.
हम्म. दे इकडे, माझ्याकडे दे.
अजून अच्छा.
हे घे, दे. हम्म, बस. हम्म. अच्छा. पिन लावली होती ना, आता नाही आहे माझ्याकडे पिन.
पी. हो.
हम्म.
पेन कुठे आहे?
नाही आता, लावली होती आताच.
कुठे आहे पेन? ठीक आहे, इथे सोबत.
बरं. ओके.
ओके.
खेळ. मधातच लाईव्ह माझी हे झाली, म्हणजे बंद पडली होती.
मम्मी, इथं झाकण दे ना.
माझी पोरगीला.
दे ना झाकण.
कशाचा?
इथं झाकण ठेलाला दे ना.
मधातच लाईव्ह बंद पडली होती माझी आता, लाईव्ह घेता घेताच. घे ग.
काऊ ते काऊ.
ते झाकण आहे त्याच्यावरच.
हा?
त्याच्यावरच आहे ते झाकण.
हे तर झाकण आहे का?
हो, त्याच्यावरच आहे ते झाकण.
दाखव ना.
तेच आहे ग.
नाही होत, तर मगाशी होती.
हो.
हो.
ठीक आहे. गंदी दिखते है.
हम्म. नाही, छान दिसते अनया.
हाँ?
हम्म. मधातच लाईव्ह बंद झाली बाबा. कोमलताई, मी उद्या ठाण्याला येणार आहे गणपतीची ऑर्डर वाजवायला. अच्छा, ओके, या या या. हाय प्रियंका ताई, कशा आहात? झाले का काम? जेवण झालं का जेवण? हो हो, मगाशीच झालं. तुझं झालं जेवण? आज लाईव्ह नाही घेतली का तू? लाईव्ह घेतली नाही का आज?
दाखव.
हे बघ माझी अनाया. <laughs>
लिपी लिपी दाखव दाखव.
ए, तस नाही करू अनाया. नाही. अरे, मी आता लाईव्ह घेता घेताच ना, लाईव्ह घेता घेताच माझी लाईव्ह बंद पडली. म्हणजे कॉल आला आणि लाईव्ह बंद पडली ना, ते एंडच झाली. मला दिसत पण नाही ते कुठे गेली. कॅन्सलच झाली. म्हणजे माहित नाही काय झालं आता त्याच्यात. हो, ते क्यूटच आहे अनाया. अनाया दोघे पण भाऊ, अनाया, अयांश दोघे पण. काय करत आहात? काय करत आहे? नाही ग, माहित नाही कुठे गेली, दिसतच नाहीये ती. अपलोड पण नाही झाली, माहित नाही, गायबच झाली एकदमच. टीव्ही पाहत आहे का? अच्छा, पाऊस वगैरे आहे तुमच्याकडे? पाऊस आमच्याकडे आज सकाळपासून येत आहे, चालू आहे पाऊस. कोमलताई, तू ठाण्याला कुठे राहते? मी डायरेक्ट म्हणजे कन्फर्म ऍड्रेस नाही सांगू शकत. हो, पाऊस आहे. अच्छा. हो ना ताई, आमच्याकडे पण ना आज पाऊस आहे. इकडे सकाळपासूनच चालू आहे पाऊस. किती वाजता लाईव्ह घेशील सांगशील मला, मी येईल बरं तुमच्या तुझ्या लाईव्हला येणार मी.
हो, माझ्या माझ्या लाईव्हला आली ना आता तू किती वाजता घेशील ते सांगशील, नंतर मी पण तुझ्या लाईव्हला येते मग. पाऊस सुरूच आहे इकडे आमच्याकडे पाऊस चालूच आहे कंटिन्यू. पाच वाजता घेईल. ओके ठीक आहे मी येईल बरं तुझ्या लाईव्हला. पण मला कधी कधी ना नोटिफिकेशन येतच नाही का तुझी. तुझ्या लाईव्हची नोटिफिकेशन येत नाही कधी कधी मला. नेट नाही पुरत न. अच्छा, म्हणजे फोर जी वाला आहे का? त्याच्यामुळे नाही पुरत. फोर जीचा असला ना लवकरच संपून जात असते नेट है ना? आणि जरा फाय जी असला तर तो किती पण म्हणजे रात्रभर दिवसभर कंटिन्यू किती पण युज करा. फाय जी आहे तरी पण नाही पुरत का ग? हात दुखला बाई माझा. हातामध्ये असा मोबाईल पकडून ठेवला ना इतका हात दुखते. वेगळंच कसतरी होते. हो, to G B per day असते पण तेवढा पण संपून जाते लवकरच. एवढ्या लवकर कसं काय संपून जाते? माझाच नाही संपत. माझा एकदा पण नाही संपला असा म्हणजे. तुमच्याकडे ना नेटवर्क नसेल राहत म्हणून तू म्हणजे तुझा ना लवकर संपून जाते. हो हो बरोबर आहे. पण ती बापरे ताय प्रियंका माहित आहे ती लाईव्ह माझी कटली ना. मला आता टेन्शनच आलं कुठे गेली गायबच झाली बाबा. बापरे बाप माझा हात दुखला. पक्काच. आता फक्त पाच मिनिट लाईव्ह घेते नंतर मी बंद करते. कारण मला काम आहेत माझे पुष्कळ. येईल लाईव्ह अपलोड होईल. नाही माहिती नाही कुठं गायबच झाली पाहिजे जाऊ दे. काय करू आता गेली तर गेली.
मम्मी.
झाकण कुठे आहे?
कशाचा?
याचं झाकण फिरायला.
औषधच्या बॉटलचा?
हा.
अरे बाबा, का पोरगी आहे का?
दे ना.
तिकडे जा, तिकडे मेशावर असेल पाय खिडकीवर.
दे ना तू. तू दे.
प्लीज अनाया, प्लीज.
नको ना.
अ पाय ना, ऐकतच नाही. हे दे ते दे लावत राहते. आता कोणतं झाकण देऊ दा? कोणत्या बॉटलचं?
याचं झाकण दे.
थांब एक मिनिट. मुलं लई त्रास देतात हो, मुलं लई त्रास देतात.
हे आणि कोणची होय?
तेच होय, झाकण घे त्याच वालं तू तिकडे तुझ्याकडे.
हे कोणची?
मुलं लई त्रास देतात प्रमाणाच्या बाहेर. माहित आहे का, इकडं इतकं दिवसभर बडबड बडबड करून करून ना माझ्या डोकं पूर्ण पगल्यासारखं लागते. अकरा वाजतापासून दोन तास दिला. अच्छा. हो, तसेच करतात. बुद्धांश, हो तसेच करतात. किती अकरा मिनिट झाले, आता पंधरा मिनिटापर्यंत घेते, नंतर एंड. मी रडली आज. का बरं रडली? काहून तब्येत वगैरे ठीक नाही आहे का बुद्धांशची? नाही बाबा, लहान मुलांकड खूप पाहावं लागते. अच्छा, त्रास नाही, तब्येत ठीक नसल्याच्या म्हणजे जर ताप बीप आला ना तर रात नाही पागल करून सोडतात पोरं. बाबा राहतच नाही बिलकुल. काम म्हणतात मी आणि ते म्हणतात मी, कोणा कोणाला पाल असं होते. दिमाग खराब.
आता झोपून आहे. अच्छा, आता झोपून आहे का? आता बरी असेल ना तब्येत वगैरे थोडीशी पहिलेपेक्षा? हो, पण चिडचिड करते. हो, चिडचिड करतात. जोपर्यंत त्याचा ताप कमी नाही होईल ना, तोपर्यंत तो म्हणजे चिडचिडच करल. त्यांना हात पाय डोकं वगैरे आपण सांगतो, ते सांगू नाही शकत ना त्याच्यामुळे. आज पण व्हिडिओ नाही टाक मी आज पण मोठावाला व्हिडिओ अपलोड नाही केला. उद्या उद्या टाकेल उद्या. चला मग बाय सर्वांना. आता संपवून टाकते, इथंच थांबवते मी, कारण माझे पण काम आहेत खूप सारे. बाय. चौदा मिनिट झाले, आता पंधरा मिनिट एक मिनिट होऊ देते ना, मग बंद करते. अनया, तिथं पाणी करू नको तू. Bye bye.